नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय बारावं, चितावणी कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत आठ ते दहा. प्रथम आपण आठवा दोहा ऐकूयात.
कबीर कहा गरबियो इस जीवन की आस, ते सुफुले दिवस चारी खंखर भये पलास. कबीर कहा गरबियो इस जीवन की आस, ते सुफुले दिवस चारी खंखर भये पलास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूया. गरब यौ म्हणजे गर्व करणारा, गरब म्हणजे गर्व, टेसू म्हणजे पलाश वृक्षाची फुलं, खंखर म्हणजे उजाड. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की या क्षणभंगूर जीवनाचा व्यर्थ गर्व करणं उचित नाही आहे, कारण ते नश्वर आहे. पळसाच्या झाडावर काही वेळापुरती सुंदर फुलं उमलतात आणि नंतर पानं आणि फुलं झडून गेली की ते झाड उघडी बोडकी दिसायला लागतात. मनुष्याचं जीवनही क्षणभंगूरच आहे. ह्या किल्ल्यावर यमराजाचं आक्रमण कधी होईल हे काही सांगता येत नाही. पण मनुष्य व्यर्थच या शरीराचा, ह्या तारुण्याचा आणि ज्ञानाचा अभिमान मिरवत असतो. कबीर त्यासाठी पळसाच्या वृक्षाचा दृष्टांत देत आहेत. ह्या झाडाला वसंत ऋतूत होळीच्या सुमारास गडद लाल रंगाची फुलं येतात. झाड लाल रंगाच्या फुलांनी अगदी भरून जातं. जणू काही ते या आपल्या सौंदर्याचा अभिमान मिरवतच असतं. पण नंतर ही सगळी फुलं गळून पडतात आणि मग ती झाडं उजाड होऊन जातात. तसंच मनुष्याजवळ असणारं तारुण्य, संपत्ती हे सगळं नश्वर आहे. त्याचा मनुष्याने व्यर्थ अभिमान धरूच नाहीये. आपण आता ऐकूयात मराठी साखी.
कबीर म्हणतो गर्व कशाला, जीवन आस कशा, चार दिवस फुले फुलते मग तो उजाड पला. कबीर म्हणतो गर्व कशाला, जीवन आस कशा, चार दिवस फुले फुलते मग तो उजाड पला.
आता पुढच्या दोह्यात कबीरांनी सापाचा दाखला दिलेला आहे. आता ऐकूयात आपण नववा दोहा.
कबीर कहा गरबियो देही देखी सुरंग, बिछड़िया मिलिबो नहीं जो का चले भुवंग. कबीर कहा गरबियो देही देखी सुरंग, बिछड़िया मिलिबो नहीं जो का चले भुवंग.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सुरंग म्हणजे सुंदर रंग की कांचली म्हणजे कात, भुवंग म्हणजे भुजंग किंवा साप. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की सुंदर शरीराचा गर्व करणं काही ठीक नाहीये, कारण ज्याप्रमाणे साप कात एकदा शरीरापासून वेगळी केल्यावर पुन्हा ती तो धारण करत नाही, त्याचप्रमाणे एकदा शरीर सोडल्यावर आत्मा पुन्हा त्या शरीरात प्रविष्ट होत नाही. म्हणजे शरीर नश्वर आहे. एकदा हे शरीर नष्ट झालं की पुन्हा तेच शरीर धारण करता येत नाही. साप कात टाकतो आणि नवीन त्वचा धारण करतो, मग त्याला ती पहिली टाकलेली कात काही पुन्हा धारण करता येत नाही. तसंच या शरीराचा केव्हा ना केव्हा तरी वियोग हा होणारच आहे. मग या शरीराचा व्यर्थ अभिमान कशाला बरं धारण करावा? मराठी साखी ऐकूयात.
शरीर सुंदर गर्व कशाला, एक दिन होई वियोग. कात टाकुनी पुन्हा न धरितो सर्प ते आपुले अंग. शरीर सुंदर गर्व कशाला, एक दिन होई वियोग. कात टाकुनी पुन्हा न धरितो सर्प ते आपुले अंग.
आता पुढच्या दोह्यातही कबीर या शरीराची नश्वरता सांगत आहेत. आता ऐकूयात आपण दहावा दोहा.
कबीर कहा गरबियो ऊंचे देखी आवास, काल्हि पर भैले टणा ऊपरी जामै घास. कबीर कहा गरबियो ऊंचे देखी आवास, काल्हि पर्यो भैले टणा उपरी जामै घास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अवास, अवास म्हणजे घर, पर्यू म्हणजे परवा, कल्ली म्हणजे काल किंवा उद्या पण होऊ शकतं, भय भव्य जमिनीवर, दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की उंच उंच घरं पाहून अभिमान कशाला करतोयस? उद्या परवा जमिनीवर कबरीत झोपावंच लागणार आहे आणि नंतर त्याच्यावरच गवतही उगवेल. हा संसार नश्वर आहे. मनुष्याचं जीवन क्षणभंगूर आहे. पुढच्या क्षणी काय होणार आहे तेही माहिती नाहीये. अशा स्थितीत आपल्याकडील संपत्ती, मोठे मोठे महाल याविषयी गर्व हवाय कशाला? आज उद्या मृत्यू आल्यानंतर या शरीराची गत काय होणार आहे? एकतर चितेवर जळून जाईल किंवा कबीर मुस्लिम कुटुंबात वाढलेले असल्यामुळे ते सांगतात की कबरीत झोपावं लागेल. शरीराची राख तरी होईल किंवा ते मातीत तरी मिसळून जाईल. ती कबरही किती काळ टिकेल? काही दिवसांनी त्यावर सुद्धा गवत उगवेलच. तेव्हा हे जीवन क्षणभंगूर आहे हे लक्षात घेऊन मनुष्याने आजच सचेत होऊन ईश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न करायला हवेत. आता आपण मराठी साखी ऐकूया आणि इथेच आपला भाग संपवूयात.
इमले बांधून उंच उंच तू कशास धरी अभिमान, उद्याच कबरी मध्ये झोपशील उगवेल वरील व्हाळ. इमले बांधून उंच उंच तू कशास धरी अभिमान, उद्याच कबरी मध्ये झोपशील उगवेल वरील व्हाळ.